यानंतर बुलेटिनमध्ये आपण घेणार आहोत महत्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा भारतीय महिलांनी ऑस्ट्रेलियाच्या विक्रमी लक्ष्याचा यशस्वी पाठलाग करून आयसीसी विश्वचषकाच्या अंतिम फेरीमध्ये धडक मारली आहे या विश्वचषकाच्या उपांत्य सामन्यामध्ये भारतीय महिलांनी बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा पाच विकेट्सनी पराभव आहे हो जेमीबार रॉड्रिक्सच्या शा, नाबा शतकानं भारताच्या या विजयामध्ये सर्वात मोलाची भूमिका बजावली आहे ऑस्ट्रेलियानं उपांत्य सामन्यामध्ये भारताला विजयासाठी तीनशे एकोणचाळीस धावांचं लक्ष दिलेलं होतं वनडे सामन्यांच्या इतिहासातलं हे आजवरचं सर्वात मोठं लक्ष होतं भारतीय महिलांनी अठ्ठेचाळीस षटकं आणि तीन चेंडूंमध्ये पाच विकेटच्या मोबदल्यामध्ये हे लक्ष पार केलंय कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेविंबा रॉड्रिक्स यांनी भारतीय महिला संघाच्या विजयामध्ये मोलाची कामगिरी बजावली आहे तिसऱ्या विकेटसाठी दोघींनी एकशे सदुसष्ट धावांची भागीदारी रचून भारतीय विजयाचा पाया घातला मुंबईच्या जेमी मई रॉड्रिक्सनं एकशे चौतीस चेंडूमध्ये नाबाद एकशे सत्तावीस धावांची खेळी करून भारताला विजय पथावर नेलम हरमनप्रीत कॉरनं अठ्ठ्याऐंशी चेंडूमध्ये एकोणनव्वद धावा फटकावून तिला मोलाची साथ दिली आहे आता आयसीसी विश्वचषकाच्या फायनलमध्ये भारताचा मुकाबला दक्षिण आफ्रिकेशी होईल हा अंतिम सामना येत्या रविवारी नवी मुंबईमधल्या डीवाय पाटील स्टेडियमवर खेळवण्यात येईल महिला मंडे वर्ल्ड कप स्पर्धेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा जगाला नवा विजेता मिळणार आहे आतापर्यंत ऑस्ट्रेलिया इंग्लंड आणि न्यूझीलंड यांनी या स्पर्धेमध्ये विजय मिळवलाय आता, हो आता पहिल्यांदाच वर्ल्ड कप न जिंकणारे दोन संघ अंतिम फेरीमध्ये पोहोचलेत भारताचा दक्षिण आफ्रिकेशी होणारा हा सामना येत्या रविवारी दोन नोव्हेंबरला नवी मुंबईमधल्या डी वाय पाटील स्टेडियमवर रंगणार आहे भारतानं ऑस्ट्रेलियाला पराभूत करत पहिल्यांदाच महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय यापूर्वी दोन हजार पाच आणि दोन हजार सतरामध्ये अंतिम फेरी भारतानं गाठलेली होती पण दोन्ही वेळेस भारताला उपविजेते पदावर समाधान मनाव लागलेलं होतं त्यामुळे यावेळी भारत इतिहास रचणार का याकडे अवघ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष लागलंय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपुरात एल्गार पुकारल्यानंतर अखेर गुरुवारी रात्री शेतकरी नेत्यांच्या आंदोलनावर तोडगा निघालाय सह्याद्री अतिथीगृहावर शेतकरी नेते आणि सरकारची बैठक पार पडली आहे यामध्ये तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी ने शेतकरी नेत्यांना दिलंय तसंच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारनं आता उच्चाधिकार समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय तसंच या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे विशेष म्हणजे बैठक सुरू असताना सरकारनं उच्चाधिकार समितीचा जी आर जारी केलाय कर्जमाफीसाठी समिती सरकारला शिफारसी सुचवणार असून येत्या सहा महिन्यामध्ये समितीला अहवाल सादर करण्याचे आदेश सरकारने दिले असा निर्णय आज केलाय की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली अतिशय सकारात्मक चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे आम्ही तारीख घ्यायला आलो होतो तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी एकनाथजी शिंदे असेल अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही दिले जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे आम्ही सुद्धा तारखेसाठी झालो होते का तुम्ही तारीख घोषणा करा योग्य वेळ कधी आहे त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आता तरी समाधानी आहोत समाजसेवेचा बुरखा पांगरून बहात्तर एकर परिसरामध्ये खंडणीच्या पैशामधून बच्चू कडूंनी हवामहाल उभारल्याचा आरोप भाजपचे आमदार प्रवीण टायडे केला आहे या हवा महलासाठी बच्चूकडूनही गोरगरिबांच्या जमिनी जबरदस्तीनं बळकावल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय तर या हवा महलाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी त्यांनी केली आहे संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय मुंबईच्या पवईमध्ये ऑडिशनच्या नावाखाली सतरा मुलांना ओलीस ठेवणारा आरोपी रोहित आर्यचा एन्काउंटर झालाय पवईमधल्या महावीर क्लासिक इमारतीमध्ये असलेल्या आर्य स्टुडिओमध्ये वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी रोहित आर्यानं मुलांना बोलवलेलं होतं येथील सतरा मुलांना रोहितनं ओलीस ठेवलं तसंच एक व्हिडिओ शेअर करत मुलांना पेटवून देण्याची धमकी दिली घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून स्टुडिओमध्ये प्रवेश केला यावेळी रोहित आर्य एअर गननं मुलांवर हल्ला करण्याच्या तयारीत होता मात्र त्याचवेळी पोलीस आल्यानं आर्यानं पोलिसांवर गोळीबार केला यावेळी दाखल सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारेंनी केलेल्या गोळीबारामध्ये रोहित आर्यचा मृत्यू झाला दरम्यान या प्रकरणामध्ये पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे मुंबईच्या पवई ओलीस प्रकरणामधील आरोपीबाबत मोठी माहिती समोर येते दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना रोहित आर्यानं उपोषण केलं होतं त्यावेळी स्वच्छता मॉनिटर अभियानामध्ये सरकारनं पैसे थकवल्याचा आरोप रोहितनं केलेला होता दरम्यान या प्रकरणावर दीपक केसरकरांनी आणि काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया मोहित आर्या हे मी स्वच्छता मॉनिटर नावाचं त्यांचं एक कॉन्सेप्ट होतं आणि आपली जी माझी शाळा सुद्धा शाळामध्ये त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होते तर हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते कारण त्या चौकटीमध्ये सर्वाने काम करायला अशा तरी कोणाला तरी ओलीस भरणं हे चुकीचं मुलांना ओलीस ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे एक भयावर वातावरण तयार केलं याला जर कोण जबाबदार असेल तर ते राज्य सरकार जबाबदार आहे ठेकेदाराचे पैसे हे देण्याचं काम राज्य सरकारचं आहे पण त्याचा परिणाम आज सर्वसामान्य नागरिकांना सर्वसामान्य मुलांना सहन करावा लागत असेल तर अशा बेजबाबदार सरकारला माझा प्रश्न आहे की आज कायदा सुव्यवस्थेचे धिंदोडे निघाले असताना अशा तऱ्हेने मुलांचं आयुष्याला त्या ठिकाणी जे आहे ते रिस्कमध्ये टाकण्याचं काम जे राज्य सरकार करते त्याचा या ठिकाणी मी निषेध करते दरम्यान या सगळ्या प्रकरणावर शालेय शिक्षण विभागानं काय स्पष्टीकरण दिलंय ते देखील आपल्याला बघायचंय या घटनेचं कोणत्याही प्रकारे शासन किंवा शालेय शिक्षण विभागाशी संबंध नसल्याचं मंत्री दादा भुसेन म्हटलंय त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात रोहित आर्या यांच्या अप्सरा एंटरटेनमेंट नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून या संस्थेने स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये सहभागी होण्याकरिता शाळांकडून काही ठिकाणी रक्कम जमा केली त्या संदर्भामध्ये पण काही कार्यवाही त्या ठिकाणी झालेली दिसते आहे याचा संपूर्ण अहवाल आल्याच्यानंतर आपल्यासमोर आम्ही तो ठेवू दरम्यान रोहित आर्यानं वर्षभरापूर्वी मुंबईमध्ये उपोषण केलेलं होतं या उपोषणावेळी रोहित आर्यानं एबीपी माझाला मुलाखतही दिलेली होती सरकारनं आपल्याला फसवलंय असा आरोप रोहितनं माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेला होता सरकारकडून आणि या शासनाकडून आपल्याला खूप मोठी फसवणूक झाली असं आपल्याला वाटतय का शंभर टक्के वाटतय आणि ही फसवणूक केवळ आर्थिकच नाही तर अभियानाची पण फसवणूक आहे म्हणजे पैसे दिले नाहीत ते दिले नाहीतच माझं नावच काढून टाकलं त्याच्यामध्ये त्या प्रोजेक्टचं ज्याच्यामुळे त्याला पॉप्युलॅरिटी आली होती ती संकल्पना खोडण्याचा विचार प्रयत्नच केलेला आहे शिवतीर्थवर एकेकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा पाहुणचार करणाऱ्या राज ठाकरेंनी पहिल्यांदाच एकनाथ शिंदेंवर घणाघाती हल्ला केलाय मुख्यमंत्री पदासाठी किती लाचारी करणार असा खरमरीत सवाल राज ठाकरेंनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यातून एकनाथ शिंदेंना केलाय त्यावेळी त्यांनी गडकिल्ल्यांवर उभारण्यात येणाऱ्या नमो टुरिझम सेंटरवरून शिंदेंवर हल्लाबोल केलाय शिवसेनेकडे असलेल्या पर्यटन विभागानं गड किल्ल्यांवर नमो टुरिझम सेंटर उभारण्याचा से संकल्प सोडलाय राज ठाकरेंनी ते सेंटरच फोडण्याचा से इशारा दिलाय दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं नाव न घेता यापुढे गाठीभेटी होतच राहणार असं त्यांनी जाहीर करून टाकलंय त्याचवेळी मतचोरीचं प्रात्यक्षिकही या मेळाव्यामध्ये उपस्थितांना दाखवण्यात आलंय नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय साठूगिरी चालू आहे इथपर्यंत हे कशात नाही येत ही सत्ता डोक्यात गेली ना की आम्ही वाटतेल ते करू शिवाजी महाराजांचे किल्ले असू देत काही हो असू देत आम्हाला मला मुख्यमंत्री पद मिळालं पाहिजे मला सत्ता मिळाली पाहिजे लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या ईव्हीएम होत्या असा सवाल भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी राज ठाकरेंना केलाय तर जिंकले की लोकशाही जिंकते आणि हारले की ईव्हीएम असा हल्ला बोलय त्यांनी केलाय यावेळी आत्मपरीक्षण करा नाहीतर असेच हरत राहाल आणि संपूर्ण आयुष्य ईव्हीएमलाच दोष देण्यात जाईल असा हल्ला बोलय त्यांनी राज ठाकरेंवर केलाय लोकसभेत कोणत्या ईव्हीएम होत्या जिंकले की लोकशाही जिंकते आणि हरले की ईव्हीएम किती, किती दिवस असं चालणार मला वाटतं थोडं तरी आत्मपरीक्षण करा नाहीतर असेच त्या ठिकाणी हरत राहाल आणि संपूर्ण आयुष्य हे ईव्हीएमला दोष देण्यात जाईल किती दिवस पराजयासाठी कारण शोधणार असा सवाल भाजपच्या केशव उपाध्याय यांनी राज ठाकरेंना केला तर मेळाव्यामधून राज ठाकरेंनी जे सादरीकरण केलं त्यावर बोलताना केशव उपाध्यय यांनी ही माहिती घेऊन निवडणूक आयोगाला तसेच न्यायालयामध्ये का सादर केली नाही असा सवालही उपस्थित केलाय तर जनता तुम्हाला का नाकारते याचं आत्मचिंतन करा असा सल्लाही त्यांनी राज ठाकरेंना दिलायचं एका वाक्यात वर्णन करायचं तर खोदा पहा निकला चोहा कारण इतकं मोठं सगळं सादरीकरण होतं हे सगळं असं चोरी असू शकते या संभाव्य रहायचं का नव्हतं ठोस काही पुरा होता का नाही बरं हे सगळे घेऊन ते निवडणूक आयोगाकडे काय गेले नाहीत कारण तसं ठोस काहीच नाहीये दुसरं हे घेऊन ते न्यायालयात काय गेले नाहीत त्याचं उत्तर नाही खरं म्हणजे राज ठाकरे जनता वारंवार आपल्याला का नाकारते याचा आत्मचिंतन करा महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीनं एक नोव्हेंबरला सत्याचा मोर्चा काढण्यात येणार आहे याच पार्श्वभूमीवर मुंबईमधल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये मविया आणि मनसे नेत्यांची बैठक पार आहे या बैठकीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसह अन्य महत्वाचे नेते उपस्थित होते यावेळी बैठकीमध्ये मोर्चासंदर्भातील रणनीतीवर चर्चा करण्यात आली आहे महाविकास आघाडी आणि मनसेच्या बैठकीमध्ये मवयाचे सर्व नेते उपस्थित होते मात्र काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी पुन्हा एकदा या बैठकीला गैरहजेरी लावली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ खासदार वर्षा गायकवाड आणि बाळासाहेब थोरात यापैकी कुणीही या, कुण या बैठकीला उपस्थित नव्हतं काँग्रेसच्या वतीनं सचिन सावंत आणि नसीम खान या बैठकीला उपस्थित होते काही दिवसांपूर्वी मनसेला मवियासोबत घेण्यासाठी काँग्रेसनं विरोध दर्शवला होता त्यामुळेच काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी बैठकीला येणं टाळलं का अशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगतायत एक नोव्हेंबरच्या मोर्चाच्या अनुषंगानं आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला वैयक्तिक आणि घरगुती कामामुळे उपस्थित राहू शकलो नाही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही प्रतिक्रिया दिली आहे दरम्यान काँग्रेसचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते आणि एक तारखेच्या मोर्चातही काँग्रेस पक्षाचा सहभाग असेल असं सपकाळ यांनी स्पष्ट केलं महाविकास आघाडी आणि मनसेच्या एक नोव्हेंबरला होणाऱ्या मोर्चाला काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे देखील अनुपस्थित राहणार आहेत एबीपी माझानं नाना पटोले यांच्याशी संपर्क साधला असता अत्यावश्यक कौटुंबिक का कार्यामध्ये व्यस्त असल्यामुळे एक तारखेच्या मोर्चासाठी मुंबईत उपलब्ध नसेल अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी एबीपी माझाला दिली आहे एक नोव्हेंबरला महाविकास आघाडी आणि मनसेकडून काढल्या जाणाऱ्या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून अद्याप परवानगी मिळालेली नाहीये मराठा आरक्षणाच्या वेळी झालेल्या प्रकारानंतर हायकोर्टानं पोलिसांचे कान टोचले होते शिवाय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आंदोलनं मोर्चे उपोषण यासाठी सर्वसामान्य नागरिकांना गैरसोय होणार नाही यासाठी आझाद मैदानी निश्चित करण्यात आलेलं होतं अशातच पुनरत्न सदावर्तेंनी घेतलेल्या आक्षेपानंतर पोलीस परवानगी देतात का हे पाहणं महत्वाचं असेल वाशिम जिल्ह्यामधल्या मालेगाव येथे बंजारा समाजानं एसटी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय हैदराबाद गॅसेट आरक्षण लागू करण्याची मागणी करत हे आंदोलन जवळपास अर्धा तासाहून अधिक काळ सुरू होतं या दरम्यान नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती आणि वाहनांच्या लांबच लांब रांगाय लागल्या अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनं आंदोलकांना महामार्गावरून हटवण्यात आलं मात्र आंदोलनकर्त्यांनी आपला निषेध कायम ठेवत समृद्धी महामार्ग सोडून अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन सुरूच ठेवलं होतं पुण्यातील मॉडेल कॉलनी मधल्या जैन बोर्डिंग ट्रस्टच्या जमिनीचा व्यवहार अखेर रद्द झालाय शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांनी प्रकरण लावून धरल्यानंतर धर्मादाय आयुक्तांसमोर झालेल्या सुनावणीमध्ये जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश देण्यात आले चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धर्मादाय आयुक्त यांनीच या व्यवहारासंदर्भात दिलेले स्वतःचेच आदेश रद्द झाले दरम्यान जमीन व्यवहारासाठी गोखले बिल्डरना ट्रस्टला दिलेले दोनशे तीस कोटी रुपये कायदेशीर प्रक्रियेनंतर बिल्डरला परत मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय त्यामुळे पैसे आणि स्टॅम्प परत मिळवण्यासाठी गोखले बिल्डरला दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागावी लागेल मुरलीधर मोहळ हो यांनी धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहारासंदर्भात दिलेल्या आदेशाचं स्वागत केलंय पुढे बोलताना जैन मुनींना आम्ही जो शब्द दिला तो पाळण्यात यशस्वी आहे मोहोळ यांनी म्हटलंय त्या निर्णयाच मी मनापासून स्वागत करतो जैन समाजाचे आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही शब्द जो दिला होता कि या जैन बोर्डिंगच्या झालेल्याच्या व्यवहारासंदर्भात एक तारखेच्या अगोदर आपल्याला अपेक्षित आपल्या जैन बांधवांना अपेक्षित अशाच पद्धतीचा निर्णय व्यक्तिगत पातळीवर मी सुद्धा जो शब्द दिला तो पाळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणामध्ये जैन ट्रस्ट आणि गोखले बिल्डर मधील व्यवहार रद्द झाल्यानंतर जैन बांधवांनी सगळ्या ठिकाणी उत्साह साजरा केलाय धर्म जय हा ही गोष्ट आज पुन्हा एकदा आपल्याला इथे आम्हाला अनुभवायला मिळते आम्ही जर आवाज उठवला अन्यायाच्या विरुद्ध तर आम्हाला निश्चितच न्याय मिळालेला आहे जैन समाज म्हणजे समाज फक्त जैन समाज नव्हता ओव्हरऑल सर्वच जाती धर्मातली लोक आमच्या सोबत होती पूर्ण मीडिया सोबत होता सर्व राजकीय पक्ष सोबत होते ते, हा होऊ शकत नाही असं उदाहरणच नाहीये पण म्हटलं उदाहरण नाही ना तर विल सेट इट तर जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे जैन बोर्डिंग प्रकरणामधून बिल्डर गोखलेंनी माघार घेतली असली तरी या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी अशी धंगेकरांची मागणी आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ऑलिम्पिक पॅनन्सचं पार्ड जड झाल्याचं स्पष्ट झालंय येत्या रविवारी होणाऱ्या एमओएच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचे एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये असून त्यापैकी तीन उमेदवार बिनविरोध निवडून आलेत या निवडणुकीच्या तीस मतदार संघटनांपैकी बावीस पेक्षा अधिक संघटनांनी अजित पवार यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय अलिबागमधील सोंडी मारहाण प्रकरणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते दिलीप भोईर यांच्यासह एकवीस आरोपींना सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे त्यामुळे आगामी निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय दिलीप भोईर हे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींचे निकटवर्ती असून ते अलिबागचे माजी समाज कल्याण सभापती देखील आहेत तर यंदाचे जिल्हा परिषदेची निवडणूकही लढवणार होते मात्र त्यांचं स्वप्न आता धुळीस मिळण्याची शक्यता आहे भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनूप मोरे यांनी आपल्या आप पदाचा राजीनामा दिला असून तो राजीनामा मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे यांनी स्वीकारलेला आहे काही दिवसांपूर्वी मोरे यांच्यावर एका प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता तर युवा मोर्चाच्या चिटणीस तेजस्विनी कदम यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते या सर्व घडामोडींमुळे भाजपवर टीकेची झोड उठली होती अखेर या आदाच्या पार्श्वभूमीवर अनूप मोरेंनी पदाचा राजीनामा देत जबाबदारी स्वीकारल्याची माहिती आहे श्रीवर्धन मतदारसंघातील ज्येष्ठ नेते रवी मुंढे यांनी भाजपमधून शेकडो कार्यकर्त्यांसह पुन्हा एकदा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये घर वापसी केली आहे दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर सुनील तटकरेंचे पुतणे अवधूत तटकरेंच्या विरोधात निवडणूक लढवत केवळ सत्याहत्तर मतांनी रवी मुंडेंचा पराभव झालेला होता भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतरही रवी मुंडे यांना आपल्या कार्यकर्त्यांचं संघटन मजबूत करण्यात अडथळे येत होते अखेर त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत घर वापसी केली आहे मुंबईतील मंत्रालय परिसरामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं पैठण येथील महिला डॉक्टरला न्याय मिळावा अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना कठोर शिक्षेसाठी राज्य सरकारकडून योग्य कारवाईची मागणी केली आहे मधल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर रुपाली साकणकरांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी अजित पवारांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे रुपाली साकणकरांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय तसंच आपण कायम सत्याच्या बाजूने उभा असतो असंही अजित पवारांनी म्हटलंय दरम्यान महिला डॉक्टर कुटुंबियांशी अजित पवारांनी संवाद साधलाय रुपाली ठोबरेंच्या मोबाईलवरून त्यांनी कुटुंबियांशी संवाद साधला त्यामुळे एकीकडे विरोधक सातत्यानं साकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करतायत त्याचवेळी अजित पवारांनी नाराजी व्यक्त केल्यानं रुपाली साकणकरांचं सा महिला आयोगाचं अध्यक्षपद धोक्यात असल्याची चर्चा आहे दादांनी नाराजी व्यक्त केली पण तटकरे जर पद कायम ठेवणार असतील तर ते चालणार नाही आयोगाची गरिमा धोक्यात आणणारी व्यक्ती आयोगावर नसावी हीच भूमिका आत्ता कुटुंबातल्या सगळ्या नातेवाईकांनी आई वडिलांनी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष म्हणून श्री अजित दादा यांच्याकडे मांडलेली आहे आणि ते पक्षाचे अध्यक्ष आहेत बीडचे पालकमंत्री आहेत आणि फलटण ही घटना जिथं घडली तो फलटण बारामती लोकसभेमध्ये येतो आणि बारामती लोकसभेमध्ये सुनेत्रा ताई पवार यांनी निवडणूक लढवलेली आहे त्यामुळे दोनही मतदारसंघांचा विचार करता अजितदादांची जबाबदेही अधिक आहे सबब महिला आयोगाच्या संबंधाने त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे पलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकरला फलटण अतिरिक्त उपजिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आले पोलिसांकडून संशयित आरोपी प्रशांत बनकर आणि निलंबित पीएसआय गोपाळ बदनेच्या चौकशीसाठी पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आत्महत्या केलेल्या डॉक्टर कुटुंबियांशी संवाद साधला रुपाली ठोमरेंच्या फोनवरून अजित पवारांनी हा संवाद साधला यावेळी कुटुंबियांशी संवाद साधताना आपण नेहमी सत्याच्या बाजूने असतो असा विश्वासही त्यांनी दिलाय तसंच आपण महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकरांच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचंही अजित पवारांनी म्हटलं आहे अमरावती जिल्ह्यामधल्या तळेगाव दशासर येथे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्याला शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखवलेत यवतमाळ येथील सभा पार पाडून अजित पवार अमरावतीच्या दिशेनं जात असताना हा प्रकार घडलाय सकाळपासूनच पोलीस पाऊस सुरू असताना देखील शेतकऱ्यांनी भर पावसामध्ये उभं राहत काळे झेंडे दाखवले दरम्यान जोपर्यंत सरकार कर्जमाफी करत नाही तोपर्यंत विविध पद्धतीनं आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे सातत्यानं चर्चेत असणारे अबू आझमी पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आलेत वंदे मातरम अनिवार्य करणं योग्य नसून मुस्लिम धर्माच्या आस्थेकडे लक्ष द्यायला पाहिजे असं अबू आझमीननी म्हटलंय त्यावरून मोठा राजकीय वाद निर्माण झालाय वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्यानं राज्य सरकारनं एक अध्यादेश काढला यानुसार शाळा महाविद्यालय गृहसंकुलामध्ये मैदानावर संपूर्ण वंदे मातरम गीत गायलं जावं असे आदेश देण्यात आले याचा व्हिडिओ आणि छायाचित्र काढून दिलेल्या लिंकवर पाठवण्याची विनंती या जी आरमध्ये करण्यात आली आहे किसी तरह से नफरत फैलाना और इस तरह के मुद्दे लाना वंदे मातरम के मुद्दे लाना मुस्लिम लड़कियों से शादी करो करो हम पैसे देंगे मतलब यानी ऐसी इश्यूज लाना जिसमें कहीं ना कहीं से मुसलमानों को परेशान किया जाए उनको दुखी किया जाए उनके साथ जुर्म जाती नजर आए तो उनको ऐसा लगता है कि ये करने से मेजॉरिटी उनके साथ आ जाएगी कुछ मत करो डेवलपमेंट मत करो काम मत करो खाली मुस्लिम हिंदू करते रहो जीत के आ जाओ जसे शेर के में खून लग जाता है ना तो हमेशा खून ही ढूंढता है तर या सोबतच बुलेटिन मध्ये वेध झाली इथेच थांबण्याची पुढचे बुलेट